स्वागत करूया सन्माननीय ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय डॉक्टर संजय कळमकर साहेब.
ज्यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित आहोत असे आदरणीय सत्यवानजी केरू दहिफळे, त्यांच्या अर्धांगिनी, या कार्यक्रमाला आत्ताच आपल्याला सर्वांना आणि दहिफळे कुटुंबियांना आशीर्वाद दिले असे हबप आदिनाथ महाराज शास्त्री, आमदार साहेब या ठिकाणी बोलून गेले. माननीय जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनीही शुभेच्छा या ठिकाणी दिल्या. विठ्ठलराव लांडगे व्यासपीठावर आहेत, इतर सर्व आदरणीय विचारपीठ आणि दहिफळे सरांचे जावई सुरेशजी आघाव ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. खरं म्हणजे त्यामध्ये दोन हेतू असावेत. आपल्या आईवडिलांची सेवा करण्याचंही त्यांना पुण्य मिळालं, कृतज्ञता मनामध्ये व्यक्त झाली. आणि दुसरी गोष्ट, सासू सासऱ्यांची सेवा केल्यावर घरामध्ये सुद्धा चांगला सन्मान राहतो. आपल्या किती जणांना हा अनुभव आहे मला माहित नाही, पण सासू सासऱ्याला नेहमी चांगलं म्हणा, स्तुती करा, म्हणजे घरातही आपल्याला चांगले दिवस येतात. आगाव साहेबांचं निश्चित त्या बाबतीमध्ये कौतुक करावं लागेल. आणि त्यानिमित्तानं एक महाभारत नावाचा सुंदर ग्रंथ दहिफळे साहेबांच्या लेखणीतून आपल्याला या ठिकाणी मिळाला. मला वाटतं दुसरी आवृत्ती त्याची आहे. महाभारत हा विषय असा आहे की काही लोक महाभारत घरात पुस्तक आणलं तरी घाबरतात की आपल्या घरात महाभारत सुरू होईल, म्हणजे भांडणं सुरू होतील. मुळात ते प्रत्येकाच्या घरात छोट्या मोठ्या स्वरूपामध्ये असतं. काही भिंतीवर महाभारताचं चित्र असतं, कृष्ण बसलेला आहे, अर्जुन बसलेला आहे. आणि मग काही जण असं सांगतात की हे चित्र तुम्ही लावू नका, घरात महाभारत सुरू होईल, पण त्याचा अर्थ वेगळा आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला याची जाणीव करून देतो की भावना आणि कर्तव्य यामध्ये कर्तव्य श्रेष्ठ असतं. म्हणून त्या भिंतीवरच्या चित्रातून ते प्रतीत होतं की आपण कर्तव्याला आधी जागा द्या, भावनेला दुसऱ्यांदा जागा द्या. द्रौपदी नाव ठेवायला सुद्धा काही लोक घाबरतात. महाभारत सोपं नाही. त्यात तुम्ही ते जुन्या काळी पाहिलं, त्या जुन्या टीव्हीवर आमच्या वहिनींनी आता सांगितलं, तो अँटीना असायचा, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही असायचा, तो सुरुवातीला आलेला. त्याच्या आधी फक्त रेडिओ होता, जुन्या लोकांना आठवत असेल, गळ्यामध्ये रेडिओ लटकवून लोक फिरायचे गावात, मनोरंजनाचं तेवढंच साधन होतं. म्हणजे हुंड्यामध्ये सुद्धा रेडिओ द्यायचे, म्हणजे नवरदेव सांगायचा मला हुंड्यात रेडिओ आला. म्हणजे त्या काळामध्ये लग्न झाल्यावर दोन रेडिओ घरामध्ये यायचे.
एकाला बंद करायची सोय होती, दुसरा बंदच होत नव्हता. पण तरी आम्हाला रेडिओ शिवाय जमत नव्हतं. पण नंतर हे टीव्ही आलं, ते ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही म्हणजे मोठी मजेची गोष्ट होती. मला आठवतं, मी सुद्धा लहान त्या काळामध्ये होतो. आणि तो पहिला टीव्ही ज्यावेळेस समोर आला, अँटेना वगैरे वर लावला, आणि मगाशी सांगितलं चित्र कधी स्थिर नसायचं. त्यावेळेस दोनच चॅनल होते, एक सह्याद्री आणि दुसरा डी डी नॅशनल. आणि विठ्ठलराव त्यावेळेस भ्रष्टाचाराच्या बातम्या नसायच्या चॅनलवर. त्याचं कारण भ्रष्टाचार नव्हता असं नाही, चॅनल सरकारी होतं, त्यामुळे सांगायला अडचण असायची. आता खाजगी असल्यामुळे उद्या होणारा आजच सांगतात, ब्रेकिंग न्यूज आहे. मग मला आठवतं संध्याकाळी सगळे शेतातून आले की ओसरीवर बसायचे, चहा प्यायला कपबशा नसायच्या, थाळ्या असायच्या, थाळ्यामध्ये चहा प्यायचे आणि त्या ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीचं शटर उघडायचे, एवढं मोठं खोकं असायचं त्याला. मग ते शटर उघडलं की तो टीव्ही सुरू व्हायचा. मग सात वाजता त्या बाई यायच्या बातम्या द्यायला, तुम्हाला आठवत असेल, सात वाजता सह्याद्री चॅनलवर बातम्या द्यायला बाई यायच्या. त्यांचा चेहरा असा सरकारी होता, म्हणजे जेवढा पगार तसा चेहरा, ते काय जास्त हलत वगैरे नसायचं. आणि ते मेकअप करत नसायच्या, त्याचं कारण टीव्ही ब्लॅक अँड व्हाईट होता, म्हणजे ते मेकअप करून सुद्धा उपयोग नसायचा, ते उलट जास्त बटबटीत दिसायचं. आता कलरमुळे तुम्ही पाहता, म्हणजे आता त्या निवेदिकेचा मेकअप वेगळा, त्या टीव्हीतले रंग वेगळे, म्हणजे पाहणाऱ्याचे डोळे पांढरे होतात असा सगळा प्रकार. पण त्या काळी असं शांतपणे त्या बाई यायच्या, आनंदाची बातमी तसाच चेहरा, दुःखाची बातमी तसाच चेहरा, मग पाहणारे सुद्धा तशाच चेहऱ्यानं पाहायचे. काही कोणाला घाई नसायची, गोंधळ नाही, चॅनल बदलायला हातामध्ये रिमोट नाही, जे दाखवाल ते आम्ही पाहतो. शेतकऱ्यांसाठी एक कार्यक्रम होता त्यावेळेस, आमची माती आमची, चांगला कार्यक्रम होता. आता जर तो सुरू करायचं ठरवलं तर नाव बदलावं लागेल, आमची माणसाने त्यांची झालेली माती, मग हळूहळू ती मातीच होत चालली. आणि तो टीव्ही स्थिर नसायचा, हलायचा, म्हणजे त्यात कधी लाटा उसळायच्या, कधी मुंग्या यायच्या. म्हणजे आता तुमचं नाही पण माझं तर स्पष्ट मतच आहे, आमच्या जुन्या लोकांच्या काही मुंड्या ज्या हलायच्या ना, त्याचं ते कारण असावं, चित्र ऍडजस्ट करण्यासाठी ते असे हलवत असावे. आता हलत नाही कारण चित्र स्थिर आहे. आणि मग ती मालिका असायची महाभारत वगैरे, रविवारी असायची सकाळी नऊ ते दहा, सगळं गाव सामसूम. ज्याच्या घरात टीव्ही, तुम्हाला सांगतो आमच्या गावात तर एक आजीबाई उदबत्त्या लावायच्या टीव्हीला मालिका सुरू झाल्यावर, की आता अर्जुन वगैरे येतील, सगळे देवदेवाचे रूप वगैरे. आणि मग सगळं गाव सामसूम, ज्याच्या घरात टीव्ही तिथं प्रचंड गर्दी. आणि मला एक योजना केलेली आठवते की एकाला दरवाजात उभं करायचे, वर एकाला बांबू घेऊन उभं करायचे अँटेनाजवळ.
चित्र जर जास्त हलायला लागलं, म्हणजे समजा अर्जुनानं सोडलेला बाण जर फारच वाकडा तिकडा झाला तर ते सगळे प्रेक्षक ओरडायचे मोठ्या, आणि त्या दरवाजातल्याला सांगायचे, त्याला सांगते फिरव, मग तो मोठ्यानं ओरडायचं, ते बांबून फिरव, ते ते गाड्या ऍडजस्ट करायचं, ते फिरव फिरव फिरव, झालं का रे स्थिर, झालं का रे स्थिर. चित्र स्थिर व्हायचं तोपर्यंत मालिका संपलेली असायची. म्हणजे सलग मालिका सुद्धा जुन्या लोकांना पाहता येत नव्हती. आणि अशा काळामध्ये तुमचं कौतुक केलं पाहिजे की कशी एकाग्रता तुम्हाला त्या ठिकाणी लाभली आणि महाभारत ते ऐकून तुम्ही सगळं महाभारत लिहिलं. यामध्ये आमच्या आईचा सुद्धा फार मोठा वाटा आहे की त्यांनी तुम्हाला महाभारत लिहायला संधी दिली, नाहीतर काही महाभारत घरातच सुरू असते. पण ते आता स्वतः बीपीएड असल्यामुळं वय पंच्याहत्तर आहे पण दिसत नाही ते पंच्याहत्तरीचे, अजून ते असे कणखर आहेत. आणि ते लिहिणं, ते वागणं, बोलणं इतकं सगळं हे आहे की आईंनी असं समजून घेतलं की आपण आता शांत राहिलेलं बरं आहे, कारण दोघांपैकी दोघांनाही फार तडकेनं वागण्यात मजा नसते. मग त्यांनी ते महाभारत लिहिलं, ते पाहून लिहिलं, म्हणजे व्यासांनी लिहिलेलं वेगळं, त्यात बी आर चोप्रांनी दाखवलेलं वेगळं, आणि आपल्याला समजावं म्हणून सरळ ओघवत्या प्रवाही भाषेमध्ये तुम्ही लिहिलेलं वेगळं. गोष्टच आहे, सुंदर गोष्ट आहे. महाभारताचं वैशिष्ट्य आहे की गोष्ट कुठून सरा सुरू करावी हा प्रश्न आहे. रामायण सुरू करता येत, रामायण छोटा आहे, राम सीता लक्ष्मण वगैरे तीन चार पात्र आहे. महाभारत म्हणजे तुम्हाला सांगतो, महाभारतात शिरायचं म्हणजे ते वडाचं अरण्य आहे. किती पारंब्या, किती खोडं, किती पात्र. विदुर आहे, धृतराष्ट्र आहे, गांधारी आहे, दुर्योधन आहे, कर्ण आहे, अर्जुन, सहदेव, नकुल, भीम, विदुर, काय काय सगळं वेगळं. त्यात गांधारी आहे की माझ्या पतीलाच जग दिसत नाही तर मी तरी कशाला पाहायचं, नाही का, म्हणून तिनं सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधली. आणि महाभारत जिवंत काय आहे? कारण ते सगळे पात्र आजही आपल्या समाजामध्ये जिवंत आहेत. तुम्ही पुण्यातलं प्रकरण जर ऐकलं तर ती बिचारी जिनं आत्महत्या केली ती द्रौपदी आहे, तिचा नवरा धृतराष्ट्र आहे, तो दुर्योधन आहे, आणि बाकी हे तर आहेत, म्हणजे सासूनं डोळ्यावर पट्टीच बांधली नाही गांधारी सासू. हे पात्र सगळे आपल्यामध्ये आहेत. ज्यावेळेस आपल्या मनात वाईट विचार येतो याचा अर्थ आपल्या मनात दुर्योधन जागा झाला. आणि हे सगळे या सगळ्याचं वैशिष्ट्य वेगवेगळं आहे. शकुनी मामा सुद्धा आहे, जुगार चालू आहे जोरात, फक्त आता अगदीच घरदारं लावत नाही, आता तो बिंगो तर लावतात. आता नवीन आधुनिक ते मोबाईलवर बिंगो सुरू झाला, म्हणजे ते शकुनी मामाच आहेत खेळणारे, फक्त दिसत नाही, जमिनी जातात, लाखो रुपये जातात, तरुण उद्ध्वस्त होत गेले. म्हणजे महाभारताचे सगळे प्रतीक याच्यामध्ये आहे. तुम्हाला सांगतो महाभारताचा जन्म कसा झाला. अठरा या अंकाला महाभारतात फार महत्व आहे. म्हणजे युद्ध चाललं अठरा दिवस, तुमचा तर अभ्यास आहे, महाराजांना सगळं माहित आहे. युद्ध चाललं अठरा दिवस, लिहिलं गेलं अठरा प्रकरणामध्ये.
सैन्य किती होतं युद्धामध्ये? अठरा लक्ष होणी. गीतेचे अध्याय किती आहेत? अठरा आहेत. या अठरा अंकाला महाभारतात फार महत्व आहे. मग ज्यावेळेस ते युद्ध झालं, मग युधिष्ठिराला असं वाटलं की आपला इतका मोठा विजय झाला की कोणीतरी लिहिलं पाहिजे. त्यावेळेस तर काय वृत्तपत्र नव्हते, नाही तर ते विठ्ठलरावांकडे आलं असतं पहिलं संपादकीय, कारण ते फार युद्धाचं सगळं लिहितात, कोण बळी पडेल दुसऱ्या दिवशी सांगता येत नाही त्यामुळे ते सकाळी फिरायला बाहेर पडत नाही, नाही तर खरं नाही काही त्यांचं, तर त्यांचं महाभारतच व्हायचं. आणि मग युधिष्ठिराला कोण भेटले? व्यास. व्यास पांडवांच्याच विचाराचे होते. ते म्हटले असं असं एवढा आम्ही पराक्रम केला, अठरा दिवस युद्ध झालं, तुम्ही त्याचं वर्णन लिहा. मग त्यांनी अठरा दिवसाच्या युद्धाचं वर्णन लिहिलं. आठ हजार आठशे श्लोक त्याचे झाले, आठ हजार आठशे. पण नंतर ते हस्तलिखित होतं, असे आमचे मनोज साहेबांसारखे काय नव्हते प्रेसवाले छापायला, हस्तलिखित होतं. मग ते चारही दिशेत त्यांनी पाठवून दिलं याला त्याला वाचायला. त्यामध्ये वैशंपायन नावाच्या एकाकडं ते हस्तलिखित होतं. आणि त्यांच्या पुढच्या पिढीचा जो नातू आहे, दीडशे दोनशे वर्षानंतर जो नातू जन्माला आला, त्याला असं वाटलं की नेमकं आपल्या पूर्वजांनी काय पराक्रम केला हे आपल्याला माहित नाही. आता आपल्याला कागदोपत्री असल्यामुळे खापर पंजोबांचं नाव माहित असेल, पण त्यांचे पराक्रम माहित नाहीत, आणि ते माहित नसलेले कधी कधी बरे असतात. परंतु तो जन्मोजय नावाचा, म्हणजे ते आठ हजार आठशे श्लोकांचं जे महाभारत सुरुवातीला लिहिलं त्याचं नाव होतं जय. जय म्हणजे विजय झाला. पण तो जन्मोजय असं म्हटलं त्या वैशंपायनला, आमच्या पूर्वजांनी नेमका काय पराक्रम केलाय मला सांग. मग ते युद्धाचं सांगता सांगता कौरव कोण, पांडव कोण, ते शंभर कौरव कसे निर्माण झाले गांधारीकडून, मग द्रौपदीचं काय, कुंतीचं काय, कर्ण कोण होता, असं ते सगळं सांगत सांगत गेल्यानंतर त्या ठिकाणी वैशंपायननं सांगितल्यानंतर जो नवीन ग्रंथ झाला ते चोवीस हजार श्लोक त्याचे तयार झाले आणि त्याला त्यांनी नाव दिलं भारत. म्हणजे पहिला आठ हजार आठशेचा जय सुधारित आवृत्ती भारत. मग नंतर एका ऋषीमुनींनी बारा वर्षाचा यज्ञ ठेवला, बारा वर्षाचा, आणि मग त्या यज्ञाला भारतवर्षातले सगळे लोक एकत्र जमले. आणि एकत्र जमल्यानंतर त्यावेळेस मोबाईल नव्हते, टीव्ही नव्हते, काय नव्हतं. मग काय म्हणतात ते अठरा दिवस युद्ध झालं बाबा, काय काय त्यात झालं. मग एक एक जण सांगायला लागला, जसं आपल्याकडे नाही का लग्नात आल्यावर एकत्र बातम्या सांगतात, जागरणाला रात्रभर एकत्र आल्यानंतर एखादी घटना किती मोठी होते. मग भारतवर्षातले ते सगळे एकत्र आले, प्रत्येक जण हे हे ते ते सांगायला लागला आणि एक लाख श्लोकाचं महाभारत तयार झालं.
म्हणजे पहिलं जय, दुसरं भारत आणि एक लाख श्लोकाचं महाभारत. आणि प्रत्येकाला परवानगी, कोणीही त्यामध्ये काही श्लोक टाकायला. म्हणजे हा श्लोक दुसऱ्या पुस्तकात नाही, दुसरा श्लोक या पुस्तकात नाही. आणि मग नंतर तज्ञांनी एकत्रित येऊन महाभारत नेमकं काय त्याचं सुधारित रूप तयार केलं. महाभारत आपल्याला खूप शिकवतं, म्हणून तुम्ही जे लिहिलंय ते अतिशय रसाळ आणि गोष्टीच्या भाषेमध्ये आहे. संस्कृत भाषेत आपण वाचू शकत नाही इतके श्लोक. महाराज आता संस्कृतचा विषयच नाही, म्हणजे माणसं पुस्तकात जोड शब्द आला तरी पुढचं सोडून देतात वाचायचं. त्यांना वाटतं हे पाहिलेलं बरं आहे ना, हे सगळं वाचण्यापेक्षा आयतं दिसतंय. म्हणजे डोळ्याकडून मेंदूपर्यंत जाण्यापेक्षा कानाकडून जाणं आता सुलभ झालेलं आहे. म्हणून कुणाकडे पुस्तकं नाही, पुस्तकं नसलेलीच माणसं आहे. म्हणजे आता हे जे पुस्तकं नसलेले घरं आहेत हे फक्त सुशिक्षित घरं आहेत, त्यांना सुसंस्कृत म्हणता येणार नाही, हे फक्त सुशिक्षित आहे. पण पुस्तकं ठेवायला काय अडचण आहे? ठेवा ना महाभारत ठेवा घरात, काही भांडणं होत नाही, तसं चालूच असतं ना आपलं. निदान ते कोणी वाचत बसलं तर कमी तरी होईल महाभारत. ते महाभारत ठेवा, भगवद्गीता ठेवा, वेगवेगळे ग्रंथ ठेवा, हे घरामध्ये पाहिजे. लहान मुलावर संस्कार करणारे पुस्तकं पाहिजे. आम्ही घरात पुस्तकं ठेवत नाही, काय अडचण आहे? ठीक आहे आपण नाही वाचत, लहान मुलांना वाचू द्या. तुम्ही वकिलांचं चेंबर पाहिलं का? किती पुस्तकं असतात ते काय सगळे त्यांनी वाचलेले असतात का? पण ते पाहणाऱ्याला काय वाटतं, माणूस हुशार आहे, आपल्याला जामीन मिळण्याची दाट शक्यता आहे. आता मिळतो की नाही तो पुढचा विषय आहे, पण निदान घरात पुस्तकं असल्यावर येणारा माणूस तर म्हणेल हुशार आहे, आपण कसे आहोत आपल्याला माहित आहे. पण निदान ते लहान पोरगं मोबाईल सोडून एखादं पुस्तक घेईल, वाचत बसेल. हे महाभारत लिहिण्याचं धारिष्ट अतिशय प्रवाही आणि रसाळ भाषेमध्ये तुम्ही जे केलं ते अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून महाभारत काय शिकवतं? जगण्याचे अंग शिकवतं, कसं जगावं. आणि महाभारत हा अक्षरशः सुडाचा प्रवास आहे. सगळे एकमेकाची सूड घेत आहे. म्हणजे द्रौपदीच्या पाची मुलांचं वध केलं त्या अश्वत्थाम्यानं, शोक करायचं बाजूला राहिलं. द्रौपदी त्या अश्वत्थाम्याला म्हटली, ज्यानं माझ्या पाची मुलांना ठार केलं त्याला एकदा भेटू दे, तो ठार झाल्याशिवाय मी जेवणार नाही. सगळ्यांच्या मनामध्ये सूड होता, कौरवांच्या मनात सूड. आणि मला वाटतं तेच सध्या सुरू आहे. जुगार खेळले, सगळं हरले, मग कृष्ण गेले. श्रीकृष्ण तसं फार उशिरा एंट्री आहे त्या महाभारतामध्ये श्रीकृष्णाची. मग उशिरा ते आले, ते कौरवांना समजावून सांगायला गेले की बाबांनो निदान पाच पांडव आहेत, पाच पांडवांना पाच गावं तरी द्या, सगळं राज्य नाही दिलं तर पाच गावं तरी द्या. कौरव म्हटला एक सुईच्या टोका एवढी जमीन सुद्धा देणार. म्हणजे त्यावेळेस सुद्धा प्लॉटिंगला किती महत्व होतं. आज सुद्धा तसंच आहे. म्हणजे ते जे प्लॉटिंगचा विषय आहे, जमिनीची खरेदी विक्री आहे, हे महाभारत त्याच्यावरच घडतंय. एक द्रौपदी आणि दुसरं प्लॉटिंग या भारतामध्ये. म्हणजे म्हणायला भारत आहे पण सगळीकडे महाभारत आहे आणि ते आपल्या आजूबाजूला चालू आहे. आपणही त्यातले काही पात्र आहोत नाही का? बांध कोरणारे दुशासन आहेत, आहे ते नाही कसं म्हणतात, हे सगळे पात्र आपल्या मनात आहे. म्हणून महाभारत आजही जिवंत आहे. आणि महाभारत काय शिकवतं? ते द्रौपदी पणाला पण लागला, ती जिंकून आली आणि कुंती होती पाठमोरी. मग अर्जुनानं त्याला सांगितलं, त्यांची एक सवय होती मुलांची, अतिशय नम्र होते ते. ते म्हटले की माते मी भिक्षा आणली, ते भिक्षाच म्हणायचे काय आणलं तर. आणि कुंतीनं मागं न पाहता काय सांगितलं, पाच जणात वाटून घ्या. मग आदेश आल्यामुळे द्रौपदीचं लग्न पाच भावंडांशी करावं लागलं. म्हणजे मागं पाहिलं असतं तर महाभारत घडलंच नसतं. म्हणून आपण मागं पाहायला पाहिजे. आधीमध्ये आयुष्यामध्ये सुद्धा सिंहावलोकन केलं पाहिजे की आपल्या मागं काय चालले आहे. म्हणून हे महाभारत जे काही शिकवतं ते आपण अतिशय, मी वाचलं ते, नाही तर तुम्हाला सांगतो महाराज खूप हे जे संतांनी हळूहळू सोप्या भाषेमध्ये सांगितलं किंवा आपण ग्रंथ वाचून जे रसाळ प्रवचन करता ते तरी लोकांनी ऐकलं पाहिजे ना. आपण कसा धर्म टिकायचा आपला नाही. मग आता साहेबांनी सासू सासरे असून सेवा केली. तुम्हाला खरं सांगतो महाराज, समाजामध्ये असं आहे, लोक फसवतात, तुम्हाला सुद्धा फसवतात. दरवर्षी दिल्लीला जाणारे माणसं आहेत. माझे एक दोन मित्र आहेत, आई बापाला सांभाळत नाहीत, दरवर्षी जातात. त्यांना मी सांगितलं की बाबा एका दिवशी विठ्ठल त्याच्या पायाखालची वीट काढून तुमच्या डोक्यात घालेल. तो सांगेल तुझा विठ्ठल घरात आहे, त्याला सोडून तू इकडं कुठं निघाला दिंडी काय. नुसता धर्म पाळायचा, धर्मांधता आहे. आम्हाला आमच्या धर्मामध्ये अशी सवय लागली, उत्सवाची सवय लागली. उत्सव, दहावीचे पेपर सुरू होते आणि जागरण होतं आमच्या गावात. मी त्याला सांगितलं बाबा स्पीकर लावू नको, आपले गोरगरिबाचे मुलं आहेत, अभ्यास करतायत, करू दे. तो म्हटला नाही लावणार. म्हटलं का? ते देवापर्यंत आवाज जात नाही. रात्रभर जागरण सुरू. म्हणजे आमच्या धर्मामध्ये आमच्याच हिताचं आम्ही काही करत नाही का, याचा नव्यानं विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आपण नुसतं धर्म धर्म म्हणून आमच्या श्रद्धेय महाराजांना फसवता का, धर्माच्या नावाखाली काही वेगळं वागता का? महाभारत हे शिकवतं. म्हणून मला वाटतं दुसरं एक महाभारत आपल्याला का आवडलं असावं, आपण पोलीस पाटील होते आणि पोलीस पाटलाला कुठं भांडणं चालले, कोण कोणाचा खून करते वगैरे, मग त्यांना महाभारत त्यामुळे आवडलं असेल. तुम्ही त्या काळात जर पोलीस पाटील असते ना हस्तिनापुरामध्ये, तुम्ही सगळे कौरव वगैरे अटक करून टाकले असते. म्हणजे ती ती सुद्धा त्यांची दृष्टी त्यांच्यामध्ये होती. पण आता त्यांनी हे छान आपल्या हाती पुस्तक दिलंय, त्यांच्या जावई बापूंनी त्याची सुंदर आवृत्ती आपल्या हातामध्ये दिली, ती सर्वांनी वाचावी. अतिशय रंजक आहे महाभारत, अतिशय आनंदी आणि रंजक आहे, मनोरंजक आहे. ते वाचल्यानंतर काही जीवनाचे मूल्य सुद्धा आपल्याला समजतात. आणि आता पंच्याहत्तर वर्ष आपले झाले, आपण अतिशय आनंदी दिसताय. माणूस जसं माणसाचं वय होत जाईल, आमच्याकडे अडचण निर्माण झाली आहे, माणसाला असं वाटतं माझ्याकडे आता घरचे दुर्लक्ष करायला लागले, तसं काही नसतं. आपल्याच वागण्यात आपण आता बदल केला पाहिजे. जसं वय होईल बदल केला पाहिजे. खेड्यामध्ये दोन वृद्ध माणसं बसले होते, एक जण दुसऱ्याला असं म्हटलं काय जमाना आलाय म्हणे, काय झालं, माझी सून मला चहा देताना डोक्यावर पदरच घेत नाही. दुसरा म्हटला मला चहाच देत नाही. तुला पदराचं काही पडलंय का?
पाहूच नको ना तू पदराकडे. आता पदर नसलेल्या साड्यात जर यायला लागले तर तुम्हाला काय करायचं ते पदराचं? तुम्हाला चहा मिळणं महत्वाचं आहे. पण जसा काळ बदलला तसं आपण बदललं पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगतो, जसं वय होईल निसर्ग आपल्या बरोबर असतो, आपल्याला तो साथ देतो. आपल्याला दिसायला कमी कमी लागतं का? निसर्ग तुम्हाला सांगतो, तुम्हाला पाहण्यासारखं जगात काही राहिलेलं नाही. तुम्ही हळूहळू धुसर व्हा, पुन्हा पुन्हा चष्मे घालायचे आणि ती प्री वेडिंग पाहायचं, वाईट वाटतं का नाही? कशाला पाहता? दिसत नसलं तर काहीतरी दुसरं दिसेल, दिसतंय का? नका लावू ते चष्मे, नका पाहू. जसं वय होत जाईल तसं ऐकायला कमी यायला लागतं, कारण आपल्याविषयी कुणी चांगलं बोललेल्याचा भरोसा राहिलेला नसतो. म्हणून निसर्ग सांगतो, तू आता हळूहळू बाहेर हो, एके दिवशी ठार बाहेर हो, तुला जेवढं ऐकू येणार नाही तेवढं तू सुखी राहशील. म्हणून तुम्ही जे सकारात्मक जगायचं लोकांना या ठिकाणी शिकवलंय. अहो आता समजा ऐंशी वर्षाच्या मनुष्याचा गुडघा दुखायला लागला, आता तुम्ही ऐंशी वर्षात झाल्यावर दुखणारच ना तुमचं. तुम्ही त्या गुडघ्याविषयी वाईट बोलायला नको, कुरकुर करायला नको. तो कुरकुर करायला लागला, तुम्ही कुरकुर करायला नको. ऐंशी वर्ष त्या गुडघ्यावर तुम्हाला साथ दिली, कुठे कुठे घेऊन तो तुम्हाला फिरला, उलट तुम्ही त्या गुडघ्याचे आभार मानले पाहिजे. एखादा छोटासा हार करून त्याला घातला पाहिजे की बाबा तू ऐंशी वर्ष मला साथ दिली, जाऊ दे कुरकुर करू दे. आज चाळीस वर्षाच्या दुखायला लागलं तर अडचण आहे. पण हे सकारात्मक पाहण्याची जी दृष्टी आहे ते रामायण देतं, महाभारत देतं, या सगळ्या गोष्टी देतात. आणि आपण जुन्या काळी सुद्धा एवढ्या अडचणीच्या ठिकाणी लाईट गेल्यानंतर सुद्धा दुसऱ्या गावात जाऊन पुन्हा तो एपिसोड कुठं दिसेल याची काळजी घेऊन आपण जे लिहिलं ते मला वाटतं या समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा प्रवाह, अतिशय रसाळ प्रवाही ओघवत्या सर्वांना समजेल अशा भाषेमध्ये आपण महाभारत लिहिलं. आज पंच्याहत्तरी निमित्त आपला या ठिकाणी सत्कार होतोय. आता एक जूनला आपला वाढदिवस आला. आता साहेबांनी सांगितलं की देशामध्ये अनेकांचे ते वाढदिवस आहे, कारण पूर्वी पालक शाळेत जायचे, त्यांना मुलगा कधी जन्मला माहीत नसायचा. गुरुजी विचारायचे कधी जन्मला, ते म्हणायचे पोळ्याच्या आदल्या दिवशी, दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी, तारीख माहीत नसायची. मग सहा वर्षाचा कसा, तर गुरुजी म्हणायचे मग डावा हात तू वर कर, मग तो जर कानाला लागला तर समजायचे हा सहा वर्षात झाला, शेंडीपर्यंत आला तर चारच वर्षाचा आहे. तर असं ते पूर्वीचे पॅरामीटर होते. त्यामुळं गुरुजींनी सर्वांची तारीख एक जून करून टाकली. आणि हे गुरुजींच्या लेखणीचा पराक्रम आहे की आज बहुसंख्यांचे वाढदिवस आहे. खरे वाढदिवस कधी असतील ते सांगता येत नाही, पण त्या निमित्तानं आपल्या पंच्याहत्तरी निमित्तानं आपल्या जावई बापूंनी आपल्या मुलीनं अत्यंत देखणा हा कार्यक्रम घडवून आणला. आणि महाराज मला खात्री आहे की ज्येष्ठ लोकांचे असे कार्यक्रम ज्यावेळेस होतात, आमदार साहेब म्हटल्याप्रमाणे तुमचं आयुष्य निश्चितपणे वाढतं. म्हणून आपल्या घरात सुद्धा जर कोणी ज्येष्ठ असतील, त्यांचं किती वय झालं माहीत असेल, एवढे कार्यक्रम जरी केले नाही, घरामध्ये त्यांचं पूजन करा, त्यांचे पाय धुवा, त्यांना कुंकुम तिलक लावा, त्यांचं दोन तीन वर्षांना आयुष्य वाढेल. आपण हे सर्वांनी केलं पाहिजे. या कार्यक्रमाचं तेच फलित आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं श्री सत्यवान दहिफळे साहेबांना मनपूर्वक या ठिकाणी दीर्घायू होण्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.